उस्मानाबादी एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, पाहू शकाल. आजची पाळीव शेळ्यांची जी आवक आहे ती भरपूर मोठी आहे. पवळे बिबट्यांची काय परिस्थिती?
बिबट्याचं तर लयच नाही, विचारूच नका.
तुम्हाला काही त्रास वगैरे होत असेल ना भारत?
मग काय, रात्रीच्या बकरून यायला
नेला अवघड आहे.
बाई.
तर पाहू आणि इकडं पण पाहू पाहू शकाल की पिल्ल आहेत बघा सगळी शेळ्यांची. काही ताज्याच खाली झालेले आहेत.
हा, काल परवाच खाली.
काल परवा ना आले होते तुम्ही आळे फाट्यावर?
आळे फाट्यावर. आळे फाटा, आळे फाटा.
ओके. तुमच्या इकडे नसेल ना बिबट्याचा त्रास? काय आहे का?
म्हशी बिबट्या सर. हा.
आळे फाट्यावरून आले होते. आठ हजार रुपयांनी दिले ना? आणि किती महिन्याचे असतील?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याचे. हा, इकडं सुद्धा कटिंगचा माल भरपूर आहे आणि किमती सुद्धा एकदम व्यवस्थित आहेत आजच्या. सरासरी पाच हजार रुपयापासून चौदा पंधरा हजार रुपयापर्यंत कटिंगच्या मालाची किंमत होते. मित्रांनो, मेंढ्यांचा माल तुम्ही पाहू शकाल, भरपूर मेंढ्या आज बाजारामध्ये आलेल्या आहे बघा. बाजाराची परिस्थिती तुम्ही पाहू शकाल आणि सगळ्या साईजमध्ये आहेत मेंढ्या, मोठ्या लहान. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या आणि जे शेळी पालन करतात यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचा चाकणचा बकरी बाजार. मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या, मेंढ्या, बोकड विक्रीसाठी आले होते आणि त्यांची किंमत काय झाली हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. मित्रांनो, आजच्या चाकण बाजारातल्या पाळीव शेळ्या तुम्ही पाहू शकाल. उस्मानाबादीमध्ये आणि गावरानमध्ये भरपूर शेळ्या बाजारामध्ये आलेल्या आहेत आज. आणि खाट्या, पिल्लावाल्या आणि गाभण शेळ्या आहेत बाजारामध्ये, पाहू शकाल. पिल्लावाल्या शेळ्या इकडे तुम्ही पाहू शकाल. शेळ्यांची पिल्लं सुद्धा दाखवतो आपल्याला. इकडं पाहू शकाल या उस्मानाबादी एकदम क्वालिटी क्वालिटीमध्ये आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत, पाहू शकाल. आजची पाळीव शेळ्यांची जी आवक आहे ती भरपूर मोठी आहे. पवळे सर आहेत. सर, आज कोणत्या कोणत्या शेळ्या आहेत आपल्याकडे?
आज गावरानी सगळ्या उस्मानाबादी गावरान.
गावरान. ओके. आणि कशा आहेत?
गाभणी सगळ्या, पिल्लावले काय गाभणी.
ओके. आजचे दर काय होता ते?
आज पंधरा पासून पुढे, तेरा चौदा पंधरा पासून पुढे.
पंधरा पासून पुढे. ओके. आणि पिल्लावाले शेळ्यांचे
पिल्लावले बारा तेरा पासून पुढे.
बारा तेरा पासून, म्हणजे जशी शेळी तशी किंमत होईल.
जशी शे तशी
ओके. आता ह्या हातात पकडलेल्या यांची काय किंमत होईल?
या गाब नाही या. त्यांचं वीस हजारांनी सांगायला आहे.
चारी पण गाभण आहे. वीस हजार रुपयांनी सांगायला, कमी जास्त करून देणार.
हा, कमी जास्त होणार.
ओके. मित्रांनो, बाजारामध्ये सांगायची किंमत वेगळी असते आणि खरेदीची वेगळी असते. सांगताना वीस हजार रुपये किंमत सांगतात ते आणि कमी करून मग शेळ्या बाजारामध्ये विक्री होते.
क्वालिटीचे पैसे फक्त. कवळ्या पाठी त्या दोन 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 एक एक येतात ते पहिल्या.
ओके. आणि बाकीच्या गाई गावरान शेळ्या दिसतात त्या सगळ्या गाभण आहे.
गाभण आहे त्या, गाभण आहे काय बच्चे आहे काय.
ओके. तर अशा प्रकारे बाजारामध्ये गावरान शेळ्यांचे दर चालू आहेत. आणि उस्मानाबादी शेळ्या जर कुणाला जास्त हव्या असतील तर भेटतील ना?
हा भेटणार ना.
ओके. चाकण बाजाराच्या व्यतिरिक्त आपण कोणते कोणते बाजार करता?
लोणंद करतो, तळेगाव करतो, कुंजरवाडी करतो, सुपा करतो.
हा. ओके. म्हणजे त्या दिवशी त्या बाजारात येऊन भेटले तर शेळ्या भेटून जातील.
हा भेटून जातो.
ओके, ठीक आहे सर. तर पाहू शकाल अशा क्वालिटीमध्ये शेळ्या होत्या सगळ्या आणि एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत बघा. भरपूर माल आहे. ही पिल्ल आहे ना? ही कोणत्या शेळीची आहे?
हो काही साडे तेरा आहे. घेईन तसं माल तसं मोल आहे.
ओके. हिची काय किंमत सांगितली?
साडे तेरा.
साडेतेरा. साडे दोन दोन्ही पाटी आहेत.
दोन पार्टी तिला खाली
ओके. साडेतेरा हजार रुपये किंमत सांगतात ते बघा.
घेईन तसं आहे ते.
पाहू शकाल साडेतेरा हजार रुपये किंमत सांगतात हिची. आणि बाकीचे सुद्धा. ओके. आणि इकडं पण पाहू पाहू शकाल की पिल्ल आहेत बघा सगळी शेळ्यांची. काही ताज्याच खाली झालेले आहेत
हा, काल परवाच खाली.
काल परवा ना.
ती दोन हिची आहे.
हा, ही जी दोन आपल्याला थोडी चॉकलेटी राखाडी कलर मध्ये दिसतात ती या शेळीचे पिल्ल आहे बघा. आणि याच्या व्यतिरिक्त अजून बऱ्याच शेळ्या आहेत बाजारामध्ये. इकडे पण आहेत बघा शेळ्या, पाहू शकाल. काटेवाडी ना दादा आहेत बघा, काटेवाडीच्या शेळ्या आहेत.
काठेवाडी काठेवाडी
या सगळ्या गाभण आहे का?
सगळ्या गाभण आहे आज.
ओके. ह्या दोन उस्मानाबादी सारख्या दिसतात ते कलरला, पण काटेवाडीचे.
हा, या उस्मानाबादी काठोडी आहे.
ओके. आणि ती मोठी शेळी?
ती उस्मानाबादी.
ओके. तिची काय किंमत होईल दादा?
तिची साडे एकवीस सांगत होते.
साडे एकवीस. ओके. आज एवढेच आहे का आपल्याकडं?
हा, दहा होते, दोन दिले, आठ राहिले.
ओके. आणि आपण चाकण व्यतिरिक्त कोणते कोणते बाजार करता?
नाही, चाकानच करू राहिलो सध्या.
आता फक्त चाकणच.
हा.
ओके. आणि कोणता कोणता माल असतो आपल्याकडे?
उस्मानाबादी, काठेवाडी, गावरान.
अं, सर्वच म्हणजे, पण जास्त करून काटेवाडी.
हा, सगळ्याच जातीचे राहते. काठेवाडी.
ओके. आज कितीपासून कितीपर्यंत दर होता ते?
आज चालू आहे एकवीसनी, अठरानी, पंधरानी.
ओके. म्हणजे जशी शेळी तशी किंमत.
तसं किंमत.
ओके. आपला मोबाईल नंबर सांगा ना.
घ्या ना, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस सदोतीस.
ओके. तर दादानी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. आणि काठेवाडीच्या ज्या मोठ्या मोठ्या क्वालिटीच्या शेळ्या ज्या राहतात आहे त्या दादांकडे राहतात आहे.
क्वालिटी आहे, क्वालिटी एकच नंबर राहते काय.
एकदम मोठ्या मापाच्या शेळ्या. आणि मोठ्या मापाच्या शेळ्या जर आपल्याला हव्या असतील तर सकाळी लवकर बाजारात यावं लागेल. सकाळी किती वाजता येतं आपण?
सात वाजता.
सात वाजता. ओके. आणि ह्या जोडीचे काय होईल?
या जोडीचे सांगत आहे बेचाळीस.
बेचाळीस हजार.
हम्म.
गाभण आहेत दोन्ही बी.
दोन्ही बी, हो, दोन्ही पण गाभण आहेत बा. बेचाळीस हजार रुपये सांगतात ते जोडीचे.
हे बी शेळी गाभण आहे.
हो, गाभणच शेळ्या आहेत आणि मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत.
मोठ्या मापाच्या शेळ्या आहेत सगळ्या.
ओके, तर पाहू शकाल अशा प्रकारे शेळ्या आहेत आणि दादांनी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय. जर आपल्याला कोणाला हवे असतील तर त्यांना एकदा नक्की कॉल करा. त्या इकडं पण तुम्ही पाहू शकाल उस्मानाबादी आणि गावरान शेळ्या, पिल्लावाले शेळ्या आहेत. पिल्लं पण पाहू शकाल शेळ्याची. आणि एक सरासरी जी रेंज सांगितली आपल्याला तेरा हजार रुपयापासून एकवीस बावीस चोवीस हजार रुपयापर्यंत रेट होतोय शेळ्याचा. जशी शेळी तशी किंमत होते, पाहू शकाल. आणि भरपूर पाळीव शेळ्यांचा जो माल आहे तो भरपूर बाजारात येतोय. पलीकडनं सुद्धा शेळ्या आहेत बघा. शेळ्यांच्या पिल्लांवरून शेळीला किती दूध आहे हे समजते. पिल्लं तुम्ही पाहू शकाल कशा प्रकारे आहे. इकडं पण या विक्री झालेल्या शेळ्या इकडे ठेवलेल्या आहेत बघा, पाहू शकाल. आणि पिल्लांसोबत विक्री झालेली आहे,
करो.
पाहू शकाल.
ए, बोल मामा, किती देतो मागताय? अ मामा, मागतो का हिशोबाने?
आज जो आहे मित्रांनो माल कमी आलाय बघा. इकडं बोवर टाईप मध्ये शेळी आहे. तुमची आहे का?
आमची बकरी आहे तिकडे निगडीला, इथं नाही. आमचं पण फार्म हाऊस आहे.
बोकड आप तुमचं आहे का? पाळीव लहान कार्टांमध्ये करडं पाहू शकाल. हॅलो, सगळे पाळण्यासाठी बघा, पाठ बोकड मिक्स असतं ते. दादा यांची काय किंमत सांगितली?
साडेचार हजार.
साडेचार हजार. पाठ बोकड मिक्स आहे कसे?
हा, दोन्ही पण पाच
ओके. आणि कुठून आले होते तुम्ही?
माणसं
मंचरवर. मंचर, हा मंचरवरून आले होते, पाहू शकाल.
ते चालू आहे की
आणि किती वय असेल यांचं?
दोन महिन्याचे आहे.
दोन महिने. बिबट्यांची काय परिस्थिती?
बिबट्याचं तर लयच नाही, विचारूच नका.
तुम्हाला काही त्रास वगैरे होत असेल ना भारत?
मग काय, रात्रीच्या बकरून यायला आमचं.
नेला अवघड आहे.
बाई.
तर पाहू शकाल मंचर साईटवरून आले होते आणि बिबट्यांची जी भयान परिस्थिती आहे ती सुद्धा त्यांनी सांगितलेली आहे बघा. तर इकडनं पण लहान करडे आहेत.
कसे पाठ बोकड मिक्स आहे कसे?
पाठबोकडे.
किती वय असेल यांचं?
हे दोन दोन महिन्याचे.
दोन दोन महिन्याचे. आणि काय किंमत सांगताय?
साडेतीननी सांगितले.
साडेतीन. हो, दोन दोन महिन्याचे आहेत बघा. आणि उस्मानाबादी गावरानमध्ये आहे ना?
उस्मानाबादी नाही, हे गावरान.
गावरान आहेत. हो, गावरानमध्येच आहेत बघा, दोन दोन महिन्याचे आहेत. एवढेच आहे का अजून?
आहेत ना पलीकडे.
ओके, इकडे पण आहेत बघा. हा.
रील्स करणार आहे आता तुम्ही.
सगळी गावरानमध्ये आहे. याचे काय सांगितलं रे?
त्याचे तीन हजार.
तीन हजार. नर एक मादी आहे.
माझी आणि हे मोठाले बोकड आहे.
पाहू शकाल अशा प्रकारे लहान करड आलेले. मोबाईल नंबर सांग ना.
एकोणऐंशी बहात्तर शहात्तर तीस एकोणऐंशी.
ओके, तर पाहू शकाल कॉन्टॅक्ट नंबर सांगितलाय. जर आपल्याला कोणाला हवे असतील लहान करडं पाळण्यासाठी तर भरपूर माल येतोय आता परत बाजारामध्ये.
पाच आहेत ते.
इकडनं पण आहेत बघा शेळ्या पण तुम्ही पाहू शकाल. कोणत्या आहेत या शेळ्या?
काटेवाडी लांब कानी दुधाची का पण
आणि गाभण खाट्या कशा? काय किंमत सांगितली?
ही बारा हजार.
बारा हजार. ही खाटी आहे ना?
ही काठी ही दिली साडेतेराला.
ओके. आणि ती पलीकडची बारकी?
पलीकडची पाचला मागत आहे.
पाच लाख. ओके, ठीक आहे. मोठे बोकड बघा.
आमची आहे ना तो बातमी जरा येन शेवाला निमगावचा निमगाव सावा.
हा दादा, याची काय किंमत सांगितली?
त्याची पंचवीस हजार.
पंचवीस हजार. आणि किती दातावर आहे?
चार दात.
चार दात. पंचवीस हजार रुपये सांगताय ते बघा. बाकीचा पण माल तुम्ही इकडे पाहू शकाल. आपले जळगाव खानदेशचे बकरे पाहू शकाल.
मित्रांनो, अ, मेंढ्यांचा माल तुम्ही पाहू शकाल. भरपूर मेंढ्या आज बाजारामध्ये आलेल्या आहे बघा. बाजाराची परिस्थिती तुम्ही पाहू शकाल आणि सगळ्या साईजमध्ये आहेत मेंढ्या, मोठ्या लहान मोठ्या सगळ्याच आहेत. पाहू शकाल, मोठ्या मापाच्या आहेत. आणि जी शेळ्यांची करडं आहे पाळीवमध्ये, या पाळीव शे कार्डांमध्ये बघा शेळ्यांची करडं अडीच तीन हजार रुपये चार हजार रुपयापर्यंत किंमत सांगतात ते. ही करडं. बाकीच्या मेंढ्या तुम्ही इकडे पाहू शकाल. अ, मित्रांनो, इकडे शेडमध्ये सुद्धा आपण मेंढ्या पाहू शकाल बघा. भरपूर माल आहे मेंढ्यांचा. आवक सुद्धा चांगली झालेली आहे आणि दर सुद्धा स्थिर आहेत आज. माडग्याळमध्ये पण आहे बघा, विक्री झालेली वाटते याची. इकडं पाळीव शेळ्यांची करडं आहेत बघा. दादा तुमचे आहेत का? काय किंमत सांगताय बाबा?
बघा ना.
नाही, काय कशी किंमत होते म्हणजे?
अहो, यांचं चाललं व्हिडिओ काढायचं.
हा,
काय केलं?
व्हिडिओ काढतोय.
आम्ही साडेपाचने सांगणार
साडेपाच ने. आणि कुठून आले तुम्ही?
इथं खालून रे तुम्ही.
खालुंब्र्यातून, जवळ जवळच आहे मग.
हा, जवळच आहे.
आणि या नर मादे आहे कसे? पाठ बोकड, बाकी सगळे बोकड.
तीनच तीनच माझे
हा, बोकडे.
ओके, खालुंब्र्यातून आले होते बा. आणि किती तीन तीन अडीच अडीच महिन्याचे असतील ना?
हा.
अडीच महिन्याची, तीन महिन्याची आतली, अडीच महिने.
ओके. कसा आहे आजचा बाजार, कसा आहे?
बाजार आहे, माल पाहून बरा आहे तसं.
बरं आहे ना?
हा, माल बा मा बाजारात चांगला आहे.
पाहू शकता. आणि सगळी रानात फिरणारी आहेत ना?
हा, सगळी सगळी.
हा.
तर पाहू शकाल, जे शेळी पालन बोकड पालन करतात त्यांच्यासाठी एकदम उत्कृष्ट अशी करडे आहेत बघा, पाहू शकाल. ठीक आहे दादा, धन्यवाद. तर पाहू शकाल अशा प्रकारे ही करडे आहेत बाजारात. मेंढी पाहून मेंढीची किंमत होते. पाळीव शेळ्यांची जी शेळ्यांची जी करडे आहे ती मोठ्या प्रमाणावर आहे बाजारात. तर इकडनं हा सगळा व्यापारी माल आहे मेंढ्यांचा.
दादा तुमचे आहेत का या?
हा,
काय किंमत सांगताय?
ती दिलेली
कशी?
ती आठ हजार रुपये.
आठ हजार रुपये. आणि कुठून आले होते तुम्ही?
आळे बेटा.
आळे फाट्यावर.
आळे फाटा, आळे फाटा.
ओके. तुमच्या इकडे नसेल ना बिबट्याचा त्रास? काय आहे का?
मस्त बिबट्या सर. हा,
आळे फाट्यावरून आले होते. आठ हजार रुपयांनी दिले ना? आणि किती महिन्याचे असतील?
साडेतीन महिने.
साडेतीन महिन्याचे. ठीक आहे दादा. तर पाहू शकाल अशा प्रकारे बाजार होतोय आज. या इकडं पण आहेत मेंढ्या. दादा तुमच्या आहे का?
हा,
कुठून आले होते तुम्ही?
आम्ही शिंगेवरून, शिंगे पारगाव.
कुठून? शिंगे पारगाववरनं. बिबट्यांचा त्रास लय त्रास आहे का?
मस्त आहे बिबट्याचं
आता हे दिल्या का द्यायच्यात?
दिल नाही अजून.
नाही दिल्या का? कसे कसे मागतात ते?
अजून काय सांगू कसं माहिती
हे टाकतो का बाबा साडेआठ?
एक मिनिट. इकडनं सगळे बोकड आलेले आहेत बघा. दादा एक मिनिट.
बंडल से अगर देना होता तब से क्या
मित्रांनो इकडं तुम्ही पाहू शकाल, मी इकडे एक शेळी बघितली होती, एकदम मोठ्या मापाची आहे काठेवाडीमधली. जर असली शेळी तर दाखवतो तुम्हाला ते. इकडे बघू शकाल मित्रांनो, अं, मेंढ्यांची जी आवक आहे ती भरपूर मोठ्या प्रमाणावर आहे. तेव्हा इकडं सिंगल सिंगल मेंढीची विक्री होत नाही, तर ग्रुपवर मेंढीची विक्री होते. जसं की आपल्या समोर ग्रुप दिसतोय, पूर्ण ग्रुपचीच विक्री होते. मोठे मोठे व्यापारी पूर्ण ग्रुपच खरेदी करतात इकडं, पाहू शकाल. इकडे पाहू शकाल मित्रांनो, कटिंगच्या मालामधली जी आवक आहे ती सुद्धा आज भरपूर आहे,
त्याचे किती?
पाहू शकाल. ही सगळी कटिंगच्या मालाची आवक पाहतोय आपण.
हा, इकडं सुद्धा कटिंगचा माल भरपूर आहे आणि किमती सुद्धा एकदम व्यवस्थित आहेत आजच्या. सरासरी पाच हजार रुपयापासून चौदा पंधरा हजार रुपयापर्यंत कटिंगच्या मालाची किंमत होते. जसा माल माल पाहून किंमत होते, पण सरासरी एक आपण पाच हजार रुपयापासून अंदाज पकडायचा. पाहू शकाल.
मामू पाणी पिना पिना मारेंगा देखो.
पाहू शकाल माल बघा, भरपूर माल येतो याच्यामध्ये.